श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
अष्टवधान वेशित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर, राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. अमेरिकेतील न्यूयॉर्क शहर हे जय भवानी आणि जय शिवाजीच्या घोषणांनी दुमदुमून गेले. डॉक्टर युनुस अत्तार यांच्यासह महाराष्ट्रातील तरुणांनी मोठ्या उत्साहात न्यूयॉर्क शहरामध्ये शिवजयंतीचा उत्सव साजरा केला. स्वराज्य एंटरप्राइजेस, छत्रपती फाउंडेशन, भारतीय वाणिज्य दूतावास आणि अल्बानी ढोलताशा समूह यांनी संयुक्तपणे शिवजयंतीच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील अनेक तरुण उपस्थित होते. न्यूयॉर्क येथील स्वराज्य एंटरप्राइजेसचे CEO तसेच फाउंडर डॉक्टर युनुस अत्तार, उत्सव प्रमुख स्वप्नील खेडेकर, विनोद शिंदे, सुरेश गायकवाड, विजय मानकर यांनी या उत्साहात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यावेळी तबला संगीताचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. shivjayanti कार्यक्रमाला महाराष्ट्रातील 300 ते 350 तरुणांसह न्यूयॉर्क, न्यू जर्सी, Pennsylvania या सभोवतालच्या राज्यातूनही शिवभक्त उपस्थित होते.